नमस्कार मंडळी, तर आज आपण आषाढ स्पेशल खमंग आणि खुसखुशीत अशा gulachya kapnya बनवतोय. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 वाटी गूळ घेतलेला आहे. 1 वाटी गुळासाठी आपल्याला 1 वाटीच पाणी लागेल. हे पाणी आपल्याला फक्त गरम करून घ्यायचं आहे गूळ वितळेपर्यंत. आता थंड करायला साईडला ठेवूया. आता मी इथे 2.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. अर्धी वाटी चण्याच्या डाळीचं म्हणजे बेसन पीठ घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी रवा घालायचा आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मी इथे 3 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे, ते आपल्याला याच्यावरती घालायचं आहे. हे पूर्ण आपल्याला मिक्सेस चांगलं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी वेलची पूड असेल तर तुम्ही ती पण याच्यामध्ये ॲड करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला पीठ चांगलं घट्ट मळून घ्यायचं आहे. पाणी आपलं थंड झालेलं आहे. आता गुळाचं पाणी घालून थोडासा घट्ट असा गोळा 10 ते 15 मिनटं भिजू द्यायचा आहे आणि मग याच्या कापण्या बनवून घ्यायच्या आहेत. हे पहा, मी खसखस लावून अशा पद्धतीने कापण्या बनवून घेतलेल्या आहेत. आता इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. कमी गॅसवरती छान अशा कापण्या आपल्याला यात तळून घ्यायच्या आहेत. कमी गॅसवरतीच तळा. गॅस जर फास्ट केला तर त्या आतमध्ये कच्च्याच राहतात. हे पहा, तयार झालेल्या आहेत आपल्या gulachya kapnya.